नाही अण्णा, बाया कत्या राही घेत म्हणतो? हा, बोलावा ना लवकर. तुम्हाला माहिती आहे ना आपले कितला दूर प्रवास करणार शे बरं. परत आको रातले उशीर होई जाई बरं का, बे टाइमले पोचतूत. मग एक तर दुपारले म्हणे झोप होईल नाही, काही नाही, पटकन निघी जाऊ का काय, काही नाही. चला ना पटकन चला.
हा अरे भो, म्हणे बी तीच काय पाहते रे दादा. बाई, पण या बाया कत्या चालल्या तीच काय समजत नाही दादा, काय सांगे तुले. मग आता बाईसनी जात तुला माहितीच आहे ना, काय दिस ना का बस तडेच आहे मी ती जण दकत बट्टेस. आता काय माहिती कुठं तरी एखाद्या दुकानात टाइम होते काय लेवाणार बाकी होईतच ना आलं मग.
हा, जाऊ द्या हो, काय नाही येतील ना बाया. पण बाई इथला काय ते, हा जासोत ना. मग एवढा 15 दिन महिना जाणं बाहेरच होत ना आपण. जाऊ द्या, पाहीच नाही जात बिचाऱ्या, क महेश येतीस बाहेर. हा, आपण काय तुम्ही बिंगटन माय पिर राहतच. बाईसले कधी जॉल भेटत, बाईनी जाते लिहू देव का? याचं काय इलागात ते बिचाऱ्या. आणि काय आराम मारा तुम्ही बी. मग दगा या बिचाऱ्या इलागण्यात.
नाही, काय खिचडी शिजी राहीन म्हणता आमना नंतर, हा? काय बोला राहीन तर आम्ही बटा ऐक बरं का अण्णा. मग बरोबर शे ना, बाईसनी जात आणि मेंढीसनी जात सारखीच रास. एक गाई का तिना मागे 17 जातस. मग अरे म्हणजे कवडेची वाट गिरा ना, तुमले पटस का बरं? लवकर येणार सोडी जा आणि टाइमपास करा तुम्ही बी. हा, आणि या पोरी समिता आहे दल्ली बी लागी जास मागे. अरे काय आपलं वय काय आणि आपलं वाई काय राहील नोत. हा, मग माय चांगली कमाल छे ना तुमनी. हा, जटे ना तटे बोलायला मोका भेटना काय मनात मागे सुटतस तुम्ही. वा वा वा. मी आता काय एकटी दुकटी येऊ का बाई ना, मी तर बाईची ना. हा, काय खरं नाही माय. हा, तुमना हे जास्त विरा ना बरं. हा, तटे बी माले म्हणे, काय ते दल्ली घोडी लाल लगाम, काय म्हणले पटत तेतलं बोलल्या ना, काही बी बोलल्या ना, हा? चार चौघास मा घर तर घर आटे बी. वा वा, आहे ना ऐकल्या बरं मी. हा.
मी काय म्हणतो, तुमले जे झगडा करणार त्या घर करा. हो, आटे काय मग उस्त मस्त्या करू नका गड्या. आणि बसा लवकर गाडीमा. मग आणि काही नाही हो अक्का, ते अण्णा मन मारत आणि काही नाही, तो अण्णा काही टाइम आहे सुट्टी जात काही बी. राहू दे, राहू दे, चल बस बरं गाडीमा पट लवकर.
नाही रे बा, तुला नाही माहिती. हा, येस ना, जीव जायची खरंच ना. जस वारी लेल तर वैसे दाखी रे ना, म्हणून मागे लटकतस. काही बी कारण राही ना का म्हणत मागे माय व. हा, आणि असं जसं काही लवकर त्यांना नागर करता आहे त्या, जसं काही करता येसन नाही का? हां, सांगी राहणार ते. मग इथला उशीर घ्या आणि तिथला उशीर घ्या म्हणे. पण ते चर चर चारायला लाग झालं बरं का टगू, तोंडावर ले म्हणतो तू ना आलं.
बाई अण्णा, मी काय म्हणतो नाही, माल पट राहणार बरं भाऊ. हा बाई, काय तुम्ही बी चांगला शहाणा सुद्धा माणसं तुम्ही. हा, आपलं वय काय आणि आपण बोली कराय नव्हत बरं. चला आता ते अक्कानं काय चुकी बरं तडे मग लायदी आहे ते चालतून बट्टून. हा, एवढं तेवढं लागू रास बाईंचाच एवढं ध्यान नाही देव. हा बाई, आपल्या गौऱ्या मसन काय माझा वाटणार नाही आपण अशा वागी राहून. हा, आत्तीना पोरे काय आदर्श लिहितीन आपला बहीण. चाल बरं बट्टून गाडी मा.
हा भो, हा मोठा भाऊ बाई, तुले म्हणे चुकी दाखवास गड्या. चला जाऊ द्या बटा, मिटाळा गड्या काय तीन बहीण डोकाला ताण. हो बिन अक्का, काय म्हणले खुशी राणी तू. मग जाऊ दे, अण्णा त्यांना मन माराज का? हा, इथला वरी त्यांना किराणी तू त्यांना मन मंदन मग काही राहत नाही, बोलायचं त्यांना काही नंतर पस्तावायचं असले. मग मंजोळे कितला चावतस ते माहिती आहे का बाई? बोलायचं जाच म्हणे, पण नंतर पस्तावायच म्हणे. बाई काय करा म्हणे, स्वभाव जायचे म्हणे म्हणा पहिला पाहिजे. मग तेवढे म्हणले लायलेस. आओ माय अक्का, काय एवढे म्हणले लागले ते सो बिन तुम्ही बी. जाऊ द्या सोडा, अण्णा त्यांचा स्वभाव तसा आहे. मग नाही बिन काय करस. हा, म्हणतं आत्याने उवा सुद्धा अशी ऐकली वाटणीत. आणि असं ऐकायचं म्हणतं या याचा स्वभाव ते सोड ना पडी. नाही अक्का, अण्णा त्या मजाक मा बोलायला जातच, पण त्या अण्णा ते सुमार सापडत नाही. दही माय बोल पडतात अण्णा त्या. जाऊ द्या, चला माय बटा का अगो परत आराया मारते ना अण्णा त्या.
हाव बिन, चालू का चल.
माय आत्ते बसनात माय तुम्ही. तुमले तर गणकाच उशीर होई जाय ना हो माय अक्का. हा, मागला टाइम ना माय या टाइमले बी होई जाय बिन, रातच होई जाय तुमले. हा, मग तुम्हाला संध्याकाळ स्वयंपाक करू का नको बिन? स्वयंपाक न करू कोमल, जाऊ दे. हां, उजी टाइम होई जाय आमले, सांगता येत नाही, 10-11 बी होई जातील. त्यांपेक्षा एक काम करजो तू, तुम्हाला दोन्हीच ना बापून तुम्हाला स्वयंपाक करलेचो. हां, स्वयंपाक करले आणि जेवण करले जात तुम्ही. आमना काय स्वयंपाक करू नको बिन. आम्ही काय आटेच खाईसू, बाहेर देण्यास खाईसू. हा, ते ना करताच फोन लाय आता माय. तुम्ही सांगित ना म्हणे आज बरसूत म्हणे, मला वाटलं म्हणतं तुम्ही पहाटे बडी घ्या येन. तेच म्हणतं अजून दगात मी 4 वाजे घ्यात बाहेर, म्हणतं अजून कसा येतच नाही या. चालेल मग अक्का, या मग तुम्ही. हा हां हा, चालेल बिन, चालेल म्हणतं. हां, जेवणे करले जात मात्र बरं. हां, आमने वाट नग जात आणि दादूकडे बी ध्यान तीस बिन बरं का. नाही हा ना, जेवण करली सोत आणि दादून काही नाही, दादू झोपी जात नाही आता, काही नाही एवढं ताण नाही जास्तो. हां बरं अक्का, मी काय म्हणणार तू तशा फोन लावजात मग आमल्या. हा काय काय नाही, कितला वाजेपर्यंत. हां, धुळा मौनात का त्याच्या फोन लावजात. हां हां, चालेल चालेल. हां, ठेव मग, ठेवस मी आता. हां, चालेल चालेल, ठेवा मग.
नाही, मी काय म्हणतो नो, दका ना तुमना हातमा शे सगळं, मग मला काय माहिती नाही का बरं? आणि तात्यान तुमना कसा जुना संबंध शेतस. हां, त्यामुळे मी तुमनाकडे येऊन आणि तुम्ही अशा निराशा करा दका ना. मला काय, मी काय म्हणतो नो, तुमले चांगलं माहिती शे म्हणा, बिझनेस शे काय शे बट शे अको. हां, मग दिद्या मला तेवढं सोसायटी लोन काढ द्या. हां, तात्यान त्या नाही येत ना म्हणून, नाही तर तात्यान त्या राहतात म्हणून काम बी नाही येतं.
अरे पोऱ्या, तुम्ही बटी गोट खरी शे, पण मग मी काय म्हणतो, सोसायटीना चेअरमन नाही शे म्हणतं. अरे तुना दखत घेतूत का नाही? हा, ऑफिस मग होता आपण तुना दखत होता का तो असं तो उना का बोलस ना मी, एवढे काय काय लागणी हुई जाईन ना, काय टेन्शन लियस. हा मग आता तर तात्या बी इराणा म्हणे मी फोन लावा, तर तात्याला पण फोन काय लागणार नाही. पण काय आता बराच वारेवर लोक इराणात घर नाही का, हे लागतील तोपर्यंत तात्यानं मन बोलणं बी जाई. हा काय टेन्शन नको लिहू, होई जाई होई जाई. केवढी का मोठी रक्कम राय ना, मी शे नाटे पटेल, मग मी शे तर तुमले काय टेन्शन आहे? हा.
बाई, तात्या पहिलेच काम नाही ना मग तेच ते. नाही, मी काय म्हणतो नो, चेअरमन नगर जायचं कुठं आपण? चेअरमन नगर जाऊ तडे काय काही नाही दाखवत ना मग तो काय म्हणस काही नाही. हां, चालतस का? चला लागल्यास मग कडे गाडी आहे, गाडीवर कुठे जाऊ लागेल आपण. चला. थोडं मला कसं अर्जंट आहे, लवकरात लवकर जेवढा पास होईल ना पैसा तेवढं टेन्शन नाही राहावं. हां, आणि सोसायटी नाही मग मला सांगा बरं काय टाईम लागस? चेअरमनने जर ठराय आज ना आज मला 10 लाख रुपये काढ देतील. मग आणि अहो तुम्ही राहा म्हणजे तुम्ही शेतस आणि पैसा भेटा असं होई का बरं? मग बाई गावना सरपंच तुम्ही आणि तुम्हाला ऐका नाही असं वाज नाही. चालतंच का? चला.
बाई न पोऱ्या ना ऐकावत नाही साला. हं, नक्की मारू. बरं भाऊ दादा थांब, एक काम करस मी चेअरमनले परत एकदा फोन लायता कस बरं. हा उचली आत उचली आत त्याने नाही का, मग त्याला विचारसू कोठे शे काय शे असं.
तसं करा ना मग, तसं करा, फोन लायता का कोठेत म्हणा, तरी जाऊत आपण.
मग बोला पाटील साहेब, बोला काय काम काढा म्हणतो? काम तो क्षुल्लक आहे हो. <laughs> बरं मी काय म्हणतो, कोठे आहेत तुम्ही? तुम्हाला प्रत्यक्ष भेटसच मेन, मग बोलू आपण काय काम काय नाही. हा बरं असं म्हणतस, या न मग नगावले या ना, नगावले शे मी आपलं नगावले तो ग्रामपंचायत समोर नाही का वट्टा, तडे मीटिंग भरेल शे, या शे मग मी, पण लवकर या बरं, नाही तर घर जाणे माले. हो 10-15 मिनिटामा या. नाही नाही, उन्हूतच आहे मी, 10 मिनिटामा उन्हूत, काय टेन्शन नकले. हां थांबा बरं, पण आम्ही येणार.
हा म्हटलं काका काय सांग, हां जावा ना का आपण ते सगळे?
आ चेअरमन नगावले, चल नगावला जाऊत बरं आपण, मग चल तो देऊ त्यांना काने टाकी. हो, पण सातबारा लिहिल शे ना, सातबारा उतरा लागी बरं सोबत.
हा मग शे ना मनकडे गाडी मा शे, सातबारा उतारा, घरनं कागदपत्र बटे शे काय. हो, बँकाना अकाउंट स्टेटमेंट बिटमेंट सगळं शे आपल्याकडे, काय टेन्शन नका तुम्ही. हो, तुम्ही फक्त सांगा काय पाहिजे ते. हां चला मग चला.
नाही पाटील साहेब, थोडी रक्कम जास्त मोठी हो. <laughs> नाही, छोटी मोठी राहते तर माणूस लगेच काढ देतं, पण नाही मोठी रक्कम आहे. मीटिंग बोलावणी पडी सभासदेसनी. हो, बटासनं निर्णय लेना पडी येणार काय काय नाही मग असं. आणि मेन म्हणजे अको पोऱ्या येईल शे, सातबारा ज्यांना नाव वर तो माणूस खुद लागस. हो, आणि शेवट कसं आहे, आज ते ना बोलता कडक नियम जायलेत. बोजा चढा आणि पहिले ना जर समोर ना माणूस नाही राहणार ना स्वतः सातबारा उतारा ज्यांना नावावर येते ना तो नंतर उलटी पडत म्हणतो. हो, बेकार काम होई जायची. आणि चतुर्सीमा बीमा बटा साक्षीदार आहेत ना, चतुर्सीमा वाला लागतो साकू अशी उपाधी बी जायची आधी. त्यामुळे बोजा बिजा चढावा नाही ना, ते छोटी मोठी रक्कमले काही वाटत नाही, मोठी रक्कम राहिली ना डोकाला ताण जातो. बरं का भाऊ, तू वडील उन्हात का तो करूच लागल्यास.
नाही हो साहेब, दका थोडा अर्जंट आहे म्हणाल बरं का. म्हणून पाहिजे मला, बाकी काही नाही. आणि राहिनी गोट तात्या त्या तात्या त्या इथे ना हो, पण फक्त किस्सा असायचे आता वारी करीत येलेत मग त्या त्यांच्याकडेच राहत दोन एक रोज नाही का, तब्येत बिघडीत आले म्हणतेस नाही म्हणून आणत नाही तर त्या राहतात, तर मग काय टेन्शन नाही राहत बस. मग थोडा अर्जंट आहे म्हणून सांगितलं मी तुमले. आणि राहिनी गोट तुमले मग तुम्ही पाटील साहेब विचारता का ना हो बाई, काय कमी आहे का आपले मग? हां, असं ते 10 लाख रुपये छोटी मोठी गोष्ट आहे मला पुरता काय करतात, पण आता थोडी भीती झाली म्हणा अशी विचारायची. हो, इन्व्हेस्टमेंट कारण पुरता लागायचं मला त्या, असं काही नाही बा.
नाही, बटा गोट खरी दादा तुम्ही, पण मग नियमनुसार चालणं पडसणार भाऊ आमले, अशी गंमत शे.
नाही काका, मी काय म्हणला नो, त्यातल्या मला लागल्या 10% तुम्ही ठेल्या हो, बाकी नाही दिल्या म्हणा माझे काय करतस. गरज शे माले, काय करा सांगा बरं तुम्हाला पद्धतीने.
<clears throat> बाई पोरे हो, 10% रे डायरेक्ट.
हा दिद्या जाऊ द्या, काय करतात माझे गरज शे माले. हो, 9 लाख तर 9 लाख सारा जेवढा भेटेन तेवढा, मग आता काय करतात सांगा, आज ऐकावं त्या.
<clears throat> बरं बरं ठीक आहे, तू तू शांत राह, मी करस मन पद्धतीने मग हो. हां ठीक आहे ठीक आहे. मी काय म्हणतो चेअरमन दादा, हो भरोसा ना पोर काय आहे, काय कुठे जात नाही पैसा आपला. हां, मी शे जिम्मेदार, काय टेन्शन नकल्या तुमनं जे काय होई ना आपण कट टाकसूत. हो पोऱ्या 10% देवाला तयार आहे म्हणतो, काय पाहिजे तुमले आकू बोला. बरं ठीक आहे, मी आहे ना करस काहीतरी. हो बरं बरं, पण का चेक उना आपापला 10% बाजूला पाहिला लगेच रोकडा. नाही तर तुम्ही काय मग चेक येवानंतर नाटके करतात लोक पहिले जे ते सांगतात.
तुम्ही टेन्शन नका हो तुम्ही, मी आता देऊ का तुम्हाला 1 लाख रुपया बोला, लगेच मला 10 लाख रुपये काढ देशात का तुम्ही सोसायटी मी आता तुम्हाला 1 लाख रुपये तयार कर ठेवस.
नाही नाही नाही, चेक पण आडस मी पहिले. हो चेक पण आडस आणि मग तुम्हाला दिसू. एक काम करा पाटील साहेब, या तुम्ही रातले घर या, तुम्हाला घर पैसा करतेस मी, बरं का? बरं ठीक आहे, लई तुम्ही त्याला रातले घर. बरं मी काय म्हणतो, तू काय घर राहते. हो रात्री मी तुला फोन लावास, तो नंबर शेमनकडे जायतो ते.
बरं ठीक आहे, याद करून लावजात बरं का काका. येस मग मी आता.
नाही चेअरमन साहेब, 10% म्हणजे 10% तुम्हाला नाही बरं पोरा. हां ते म्हण 2% माल द्यायच्यात, मोठा बकरा आण दिली मी. तुम्ही नका टेन्शन लिहा हो, तुमले विसरसू का मी? <laughs> मग काही टेन्शन नका लिहा तुम्ही. बाय बट दाखायचे आपलं काही नाही, लया तुम्ही संध्याकाळी कर देस मी त्याले. मग आता रोकडा लिहायच्यात बरं, पहिले सांगते. आणि याचा लपडा ना काय म्हणजे होतील तर मग सावध राहायच्यात.
काय शिकेल पोरे वजी चावटायला राहतच बरं. तुम्ही नका टेन्शन लिहावं त्या वात मा मी शे ना, तुम्ही फक्त नोटा मोजा, बाकी काय टेन्शन नकल्या. गंरट्टा कट्टा काय आलेत मी बी. बरं ठीक आहे, सटका मग तुम्ही आटेन लवकर, नाही तर कसं आहे, या बाकी ना या गावाला थोडं चावटायला माणसं यावी. या मग. हो चालेल, ठीक आहे, मी रातली यस. हो हां हां, सोय कळट्यावर जात तेवढी मात्र बरं का. जेवण बिवण काय करी यावा नाही मी. हा ना ना <laughs> या तुम्ही या या.
मी काय म्हणणार भाऊ, तुला काय ते गाडी भाडं वगैरे जे होईल होईल ना ते आपण सकाळी देखूत. हो, मी तर आते हिशोब मुख्य करा होतो, पण बाई टाईम बी जास्त होई झाला नाही का, म्हणून बराच म्हणतो जाऊ दे सकाळीच आपण बटवत. हो, आपलं ते सोडा दुकानावर बटवत आणि तेवढंच पुरा हिशोब क्लिअर करलोच होत. चालेल ना?
अण्णा हिशोब ना जाऊ द्या हो, हिशोब ना काय टेन्शन घेतो हो तुम्ही. मग पैसाना कधी विचार करेल का मी आजपर्यंत? पैसाना विषय काढा का तुम्हाला जोड कधी मी? मग तुम्हाला काय सामान सुमान राहिले काय एकदा देखल्या बरं. हो तेवढं दाखा आणि बस निश्चिंत वार झोपा, काय नका बघू आपण काही पैसाच ना काही नाही. तुम्ही माऊली देत राही मला. <laughs> तुम्ही त्या आवाज नका टेन्शन द्या. तुम्हाला वस्तू का सामान वगैरे व्यवस्थित शे ना ते दाखल्या बरं. हां, चुकी नाही करत बॅग उचलाय जास ते जास, पण नंतर राखू कसं गैरसमज नको बा असं.
नाही रे बा, मस्त लेवाय की काही नाही, आमना आमण्याच बॅगा लिहिलेत आम्ही. हां तेच ना. बरं चांगलं आहे बा, तुम्ही गाडी वजी मस्त भेटी घ्या आमले खरंच ना. मागला हप्ताले तो तात्या शेणपुडा अण्णा तात्या जसा उदला उदला आतले ना भाऊ. तुम्ही गाडीनं काही नाही आता पोटमधलं पाणी बी आणलं नाही म्हणतं. मग मजाने गाडी चालवत होतो चांगले, आणि गाड्या बी एवढ्यात मस्त होत्यात पटणं भाऊ माले.
मग काय करा मग, दोन पैसा कमी कामाला लागल्यास मग. हां, आणि जेवढं आपण कसं तीर्थक्षेत्राला जरा माणसेसले असं आशीर्वाद भेटस, त्यामुळे चला मग येस मग मी बी हो काही म्हणे बी झोप होईल नाही आहे आता, मस्त निवांत एक दोन एक रोज झोपसू, कुठल्या वर्धे विर्धे काहीच लिहावा नाही, आराम करतो गड्या मी बी आता.
चालेल चालेल दादा, चालेल मग. हो हां, भेटूत आपण.